बदलापूर शहरामधील ह्या समस्या दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहे. आता सध्या आपण बदलापूरमधील कात्रप परिसरामध्ये आहोत आणि जर आपण बघितलं तर अक्षरशः इथे वाहनांची गर्दी आपल्याला दिसते आहे. रस्त्यावरती जे आहे आपल्याला वाहनं पार्क केलेली दिसत आहेत. कारण हेच आहे की हे मोठे मोठे जे गड्डे आहेत खोदून ठेवलेले आहे बदलापूर शहरामध्ये. पाईपलाईन टाकायला असू द्या, नाहीतर CCTV कॅमेरासाठी ज्या वायर असतात त्या वायरची जी पाईपलाईन आहे त्यासाठी, आणि ज्या वेळेला कोणी बँकेत वगैरे जे नागरिक येतात अक्षरशः त्यांना रस्त्यावरती गाड्या ह्या पार्क करायला लागत आहेत. जर आपण बघितलं तर आपण कात्रप परिसरामध्ये आहोत, आता घोरपडे चौकाच्या अगदी थोडंसं जवळ आहोत आपण. आणि जर बघितलं तर ह्या अशा पद्धतीच्या समस्या बदलापूरमधील नागरिकांना आता भोगावे लागत आहेत आणि प्रत्येक ठिकाणीच अशा पद्धतीच्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतंय. एकाच ठिकाणी नाहीये, संपूर्ण जी बदलापूर आहे आपलं ती अशाच पद्धतीचं खोदून ठेवण्यात आलेलं आहे. याच्यावरती कुठलाही तोडगा निघत नाहीये. वारंवार स्थानिक प्रशासनाकडे मागणी करून देखील याच्यावरती कोणीही काहीही ऍक्शन घेत नाहीये किंवा समाधान या गोष्टीचं होत नाही. जर आपण बघितलं तर हाय, काय बोलाल खड्ड्यांबद्दल, काय बोलाल का मॅडम? काय बोलणार?
खड्डे, रस्ता कमी आणि खड्डे जास्ती झालेले आहेत आता सगळीकडे.
बरोबर का?
हो, मग प्रश्नच नाही, जरा चांगला रस्ता बघायला मिळतच नाही असा. बदलापूरमध्ये तर सगळे खड्डे.
आता स्वतः तुम्ही गाडी चालवतात तर तुम्हाला अनुभव येत असेल ना की म्हणजे जास्त खड्डेच झालेले आहेत आणि हे रस्ते खोदून ठेवले, त्याचं काय बोलाल?
खूपच डेंजर आहे आणि आता तर पावसाळा वगैरे येईल तर अजूनच भीतीदायक आहे. त्याच्यात यांनी कामं करावी एवढीच इच्छा आहे. Yes, thank you.
Thank you. तर बघत आहात आपण आपल्या ज्या नागरिक आहेत ते सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत. बोलणार तू? काय बोलणार?
बदलापूरमध्ये एवढे खड्डे आहे, लोकांना जायलाच नाही लागतं, म्हणून लोकांनी खड्डे बनवणार आणि तो त्याचा रस्ता बनवणार.
सगळ्याच हा रस्ते चालवायला नाही आता खरंच.
रस्ते आणि तसंही लोकांना जर गाडी चालवायची असेल तर खड्डे नको बनवायला,
बरोबर, म्हणून चांगले रस्ते करा.
म्हणून चांगले रस्ते बनवायचे.
तू एवढा छान कसा बोलतोस? कितवीत आहेस तू?
मी सिनियर KG बाल वर्ग आणि IS Katrap विद्यालय बदलापूर ही माझी शाळा आहे.
सिनियर केजीला आहेस तुला? अरे वा, छान. सिनियर केजीला आहे हा, छान बोलतो, खूप मस्त. तर एवढ्याशा चिमुकल्या बाळाला सुद्धा समजतं आहे की बदलापूरमध्ये हे जे खड्डे म्हणजे हे खोदून आपणच खोदलेले आहेत हे खड्डे.
हो, ऍक्च्युली पण ते आता लांब पटापट करून रस्ते एखादे.
रस्ता केला पाहिजे खरंच ऍक्च्युली इथे.
आणि हे बघा खड्डे,
Thank you.
थांब थांब, हा बोल.
अरे बघा, हे बघा कसं पडलंय, सगळं पडलंय.
सगळं हो ना, म्हणून तर ते कंपनीला सांगितलं आहे.
शाळेतून येता जाताना तुला पण त्रास होतो का याचा?
होय हो, होतो ना त्रास.
होतो.
होतो ना, गाड्यामध्येच येऊन थांबतात.
हो, मध्ये गाड्या ट्रॅफिक होत, येता जाताना मध्ये खड्डे येतात.
चालताना मग येता जाताना मग मध्ये खड्डे. हा हा.
तर याला कोणी बोलायला लावलेलं नाहीये. हा छोटासा जो मुलगा आहे तुम्ही बघत आहात तो लाईव्ह मध्ये त्याच्या प्रतिक्रिया मांडतोय. म्हणजे काय बदलापूरकरांनो, काहीतरी आपण स्वतः सुद्धा जागे व्हायला पाहिजे आता, असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच द्या. सगळी वाहनांची गर्दी इथे होते. आपले बदलापूर हा
हो, मला असं वाटतं गुढीपाडवा तुम्ही आता फोटो हे काढला पाहिजे.
काढलाय आपण.
हो.
हा, तर हा छोटा चिमुकला बोलतो आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा आपले बदलापूरच्या नंबरला आहे, चॅनलवर नंबर आपला. तर इतके छोटेसे चिमुकल्याने सुद्धा त्याचं जे मत आहे ते मांडलेलं आहे. बदलापूरमधल्या समस्या तो मांडलाय आणि काय करणार या समस्यांचं खरंच समजत नाही. अक्षरशः संपूर्ण बदलापूरमध्ये जे रस्ते आहेत ते खोदून ठेवलेले आहेत आणि त्याला किती दिवस तरी हे असेच पडून राहणार आहे. ते बघा, संपूर्ण जे आपण बघितलं आता की वाहनं रस्त्यावरती आलेली आहेत. मग या साईडला जी वाहनं आहेत त्यांना जाण्या येण्यासाठी मार्गच नाही उरलाय. आणि इथे आहे बँक वगैरे आहेत, आधार नोंदणी केंद्र आहे, ज्याच्यासाठी नागरिकांना इथे यावंच लागणार. आणि किती जण पायी येणार? पायी तर कोणी येऊ शकत नाही. काही जण पायी येतात, परंतु जे वाहनं घेऊन येतात त्यांना पार्किंगसाठी इथे सुविधाच नाहीये, म्हणून त्यांना नाविलाजाने गाड्या ज्या आहेत त्यांच्या रस्त्यावर पार्क कराव्या लागतायत. रस्त्यावर आधीच रस्ता हा छोटा आहे, वस्ती आहे, इथून गाड्या ज्या आहेत रस्त्यावर पार्क करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे इथून जाण्या येण्याचा रस्ताच ब्लॉक होतो. त्याच्यामध्ये नागरिकांची खरं तर काही चूक आम्हाला तरी वाटत नाहीये. तुमचं काय मत आहे तुम्ही सुद्धा नक्कीच सांगा. कारण जर रस्ता इथे छान असता, व्यवस्थित पार्किंगला जागा, तर त्यांनी इथे कधीच गाड्या पार्क केल्या नसत्या. मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा जर आपण बघितलं तर हे बघा. पण अक्षरशः आपण नागरिकांचे सुद्धा विचार इथे केला पाहिजे की गाड्या जातील कुठून, गाड्या पार्क कुठे करायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न बदलापूरकरांसमोर आहे आता सध्या. जर त्यांनी घरातून कामं करण्यासाठी बाहेर पडायचंच नाही का, आणि पडलं असेल तर काय करायला पाहिजे? स्टेशन परिसरामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झालेली आहे. अक्षरशः संपूर्ण परिसरामध्ये अशीच परिस्थिती आहे. एक चिमुकला जो मुलगा होता त्याने सुद्धा त्याचं मत इथे मांडलेलं आहे. तुमचं काय प्रतिक्रिया असतील तर नक्कीच द्या. बदलापूरमध्ये ह्या ज्या समस्या आहेत त्या वारंवार वाढत चाललेल्या आहेत. आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक प्रतिनिधी तुमच्यापर्यंत ह्या बातम्या, समस्या पोहोचवण्याचं काम करतो. त्यामुळे कुठेतरी आम्हाला सुद्धा भरपूर अशा समस्यांना सामोरे जावं लागतं आहे. तरी सुद्धा आम्ही निर्भयपणे सगळे जे प्रश्न आहेत बदलापूरकरांचे ते मांडत आहोत. हे बघा, पूर्ण अक्षरशः मला सुद्धा जायला जागा नाही आहे इथून. हे बघा, पुढे बँक आहे, ते आहे. अशा परिस्थितीमध्ये का बरं एकाच टायमाला का नाही, जेव्हा एकचदा रस्ता खोदला जातो तेव्हा त्याच वेळेला का त्याच्यातून सीसीटीव्ही कॅमेराची जी वायर झाली, पाईपलाईन झाली, या सगळ्या एकाच टायमाला गोष्टी का केल्या जात नाही? आता एका सुसज्ज मॅडमनी आपल्याला सांगितलेलं आहे.
आता मॅडमनी आपल्याला सांगितलेलं आहे की खड्डे, तर आताच आपल्याला एका मॅडमनी सांगितलेलं आहे की भरपूर जास्त प्रमाणात जे आहे, जर आता पावसाळा चालू झाला, बोलणार दादा काय बोलाल, आता पावसाळा पण येतो आहे पुढे आणि तरी सुद्धा खड्ड्यांचं प्रमाण काय कमी नाही होते.
हे जवळजवळ एक महिना झाला आहे MIDC वाल्यांनी खोदून ठेवलं आहे ना.
बरोबर
गाड्याला पार्किंगची व्यवस्था नाही आणि इथे ट्रॅफिक आणि ऍक्सिडेंट या दोन गोष्टी या खड्ड्यांच्या मुळे होतात आहेत. आणि हे कधी भरणार ते पण सांगत नाही. आणि आणखीन त्यांचा हा काम पूर्ण न करता पुढचं चालू ठेवलंय आणि बाकीचं हे तसंच हे करून ठेवलेलं आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे हे लवकरात लवकर करतील.
पण आता पावसाळा पण येतोय ना दादा,
पावसाळ्यामध्ये तर खूपच त्रास होणार आहे या खड्ड्यांचा.
उन्हाळाच आहे पण पावसाळा येईपर्यंत नाही बुजले तर काय करणार?
काय शक्यता मला कमी दिसते यांच्या या कामाच्या एकूण स्पीडवरून, ही शक्यता मला कमी वाटते ती.
बरोबर
तर त्याच्यामुळे त्या तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो बाबा हे लवकर जरा कंप्लीट करा आणि लोकांना गैरसोय होईल असं काय करू नका आणि ते लवकरात लवकर काम पूर्ण करा अशी MIDC मी रिक्वेस्ट करते.
बरोबर. धन्यवाद दादा. तर बघा, सगळ्यांनाच या गोष्टीचा त्रास होतो आहे. सर्व ज्या गाड्या आहेत ना त्या रस्त्यावर येऊन अक्षरशः आता आहेत. कुठेतरी इथं नागरिकांच्या सुरक्षतेचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. इथून सुद्धा संपूर्ण अशी ट्रॅफिक आपल्याला दिसते आहे. लहान मुलांचा ये जा करण्याचा हा रस्ता आहे आणि आपण निर्भयपणे हे जे प्रश्न आहे न घाबरता प्रशासनापुढे, स्थानिक प्रशासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कुठेतरी आम्हाला सुद्धा कळत नकळत खूप अशा समस्यांना सामोरे जावे लागते, परंतु आमची ताकद आहे ते म्हणजे आपले बदलापूरची सामान्य जनता, जिच्यासाठी आम्ही काम करतोय. तर तुम्हाला एकच विनंती राहील, तुमच्या भरभरून अशा कमेंट तुम्ही करत चला, तुमचे जे मत आहेत ते तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया ह्या प्रत्येक स्थानिक प्रशासनापर्यंत पोहोचत असतात. तुम्ही आमची ताकद बना, तुमच्या ज्याही प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच देत चला. हे बघा, एवढे मोठे मोठे खड्डे या ठिकाणी केलेले आहेत आणि फक्त एक साधारण लाल कलरचा जो आहे इथे रिबीन टाईप बांधून दिलेला आहे यांनी, हे फक्त कापड एक साधा, आणि ज्याच्याद्वारे इथे काम सुरू आहे असं दिसणार आहे. कसं शक्य आहे एवढ्याशा रस्त्यामधून एवढी मोठी ट्रॅफिक इथे होते? आता तरी दिवस आहे म्हणून ठीक आहे, ज्या वेळेला रात्रीच्या टायमाला कितीतरी अपघातांना हा रस्ता इथे बळी पडत आहे, अपघात होतात, गाड्यांना वाहतूक कोंडी होते. बरं, एक प्रश्न सामान्य जनतेकडनं येतो आहे, तो फक्त मांडावासा वाटतो की ज्या वेळेला तुम्ही पुढची कामं चालू करत आहात त्यावेळेला जर तुम्ही मागची कामं पूर्ण कंप्लीट केली तर बरं होईल ना. आता हा रस्ता सुद्धा चालू आहे, इथे खोदून ठेवलेला आहे आणि त्याच बरोबर जर बघितलं तर हा सुद्धा रस्ता त्यांनी खोदायला चालू केलेला आहे. मग तुम्ही पूर्वी तो रस्ता बंद करा ना, म्हणजे त्याला पूर्ण व्यवस्थित करा. जर तुम्ही तो चांगला रस्ता तोडून काम करत आहात, अक्षरशः JCB आणून रस्ता तुटत नाहीये, सिमेंटचा रस्ता आहे काही काही तो तुटत नाही, तर त्या सिमेंटच्या रस्त्याला कष्ट करून तोडण्यात येते आहे. तर हे बघा, सगळ्याच ठिकाणी असं वातावरण आहे बदलापूरमध्ये. स्थानिक प्रशासनाला फक्त कळकळीची विनंती आहे, नागरिकांना याचा खूप जास्त त्रास सहन करावा लागतोय, तर तुम्ही याच्यावर काहीतरी निर्णय घ्या. काय बोलणार मावशी?
मला बसायला जागा तुम्ही नाही ठेवली, इकडे मोडून टाकली सगळं.
बसायला जागा नाही ठेवली.
हे बाई इकडे मनसुपट लोक मारतात मला, बोलतात तिकडे काय.
रात्री पण गर्दी होत असेल ना या ठिकाणी?
रात्री नाही गर्दी, आम्ही रात्री पण नसताना सकाळी 8ला येत आहो आणि 3ला जाता इकडनं.
बस. काका काय बोलाल या खड्ड्यांबद्दल, काय बोलाल?
काय हे चालूच असतं वर्षाचे 12 महिने.
हो, हे बरोबर बोललात, खरंच वर्षाचे 12 महिने चालू असतात.
ते खड्डा तोच काम, बस सरकारचे पैसे वायपट घालवायचे आणि काय आहे का?
तुम्ही किती वर्षापासून आहात बदलापूरमध्ये?
मी आता 2 वर्ष झाली.
2 वर्षामध्ये कधी सुसज्ज छान असे रस्ते दिसले का बदलापूरमध्ये तुम्हाला? नाही दिसले ना?
रस्ते बनतात पण परत 4 महिने गेले की परत काम काही ना काही बहाणे करून त्यांनी कामं काढतात.
बरोबर आहे, हे अगदी बरोबर बोलत आहात. हो, एकचदा काम का नाही काढत हाच प्रश्न आहे खरंच जनतेचा. काही ना काहीतरी बहाणे काढून कामं इथे सुरू असतात.
हे खोदून ठेवणं आहे तर पटकन काय काम या ना.
हे बघा, मोठे मोठे खड्डे आहेत, कितीतरी लांब जायचं ना आपण. घोरपडे चौकापासून आलेलो आहोत. अक्षरशः संपूर्ण हा रस्ता तसाच दिसतोय आपल्याला, पूर्ण रस्ता तसा आहे. तर बदलापूरकरांनो, तुमचं काय मत आहे नक्कीच सांगा. घोरपडे चौक कात्रप साईडला आपण सध्या आहोत आता आणि ह्याच समस्या आम्ही स्थानिक प्रशासनापुढे आणतो. त्यामुळे मी वारंवार सांगते की आम्हाला सुद्धा खूप साऱ्या समस्यांना सामोरे जावं लागतं आहे, परंतु आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू की बदलापूरमधल्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा, स्थानिक प्रशासनापर्यंत त्या समस्या पोहोचवण्याचा. पुढे जाऊया आपण आता, कितीतरी चालून आपण तिथून आलेलो आहोत. दादांशी संवाद साधूया आपण. नमस्कार दादा, काय बोलाल या जे चांगले रस्ते आहेत ते खोदून अशा पद्धतीचे करण्यात येतात? नागरिक कधी कधी बोलायला सुद्धा घाबरतात, कारण प्रश्नच तसा आहे. जर आपण कोणावर काही बोलायला गेलो, टीका झाली तर हा सुद्धा एक गांभीर्याचा प्रश्न निर्माण होतो, त्यामुळे जनता येऊन बोलायला घाबरते. बोलणार का? नाही नाही, जनता थोडीशी घाबरत असते, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असतं, त्यामुळे कोणी काही बोलत नाही, इकडे तिकडे पळतात. हरकत नाही. दादा काय बोलाल, चांगले रस्ते खोदून असे करण्यात येतं, बोलणार का? या पुढे येऊन स्थानिक प्रशासनापुढे समस्या मांडा तुमच्या.
तर आपण एका ठिकाणी आलेलो आहोत, बघूया आता आपली सामान्य जनता जी आहे, नागरिक जी आहे ते बोलणार आहेत का? बोलणार का कोणी? हरकत नाही. तर ही आहे आपली बदलापूरची परिस्थिती की आपल्या समोर समस्या दिसत आहेत परंतु आपण त्या मांडू शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपले बदलापूर तुमच्यासोबत ह्या ज्या समस्या आहेत त्या समोर आणण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही स्वतः बघितलं आता कुठलाही नागरिक या समस्यांबद्दल जास्त बोलायला तयार नाही. हा, जे आपले सामान्य जनता आहे, अगदी ज्यांना वाटतं की आपण सोबत राहिलं पाहिजे ते बोलत आहेत. आणि अशा परिस्थितीत आम्ही तुमच्या सगळ्यांपुढे हा जो आहे परिसर तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. इथे जर आपण पुढे आलेलो आहोत आता जरा या वातावरणात अजून एक भीती आहे की आपली गाडी कोणी उचलून नाही नेली पाहिजे, कारण रस्त्यावर गाड्या पार्क आहेत. तुमचे काही मतं आहेत का? नक्कीच मांडत चला. बदलापूर घोरपडे परिसरामध्ये आपण सध्या आहोत. आता पुन्हा एकदा इथे पाईपलाईन टाकण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. कोणी एखादा अधिकारी आपल्याला दिसतोय का बघूया आपण, त्यांच्याशीही संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. विशेषतः संपूर्ण जो रस्ता आहे तो संपूर्ण रस्ता इथे अशा पद्धतीचा करून ठेवण्यात आलेला आहे. मॅडम, काय बोलाल, चांगले रस्ते खोदून अशा पद्धतीचं करण्यात आलेले आहेत.
मला ऍक्च्युली काहीच आयडिया नाहीये.
बदलापूरमध्ये खड्डे दिसत आहेत ना, हे
हो, ते पण ह्यांचं काम चालू आहे ना.
किती दिवस चालणार काय वाटतं का?
तरी बरेच दिवस झाले.
हो ना,
हो.
काम चालू आहे इथे. हो, बरोबर ऐकलं, काम चालू आहे, पण हे काम किती दिवस चालणार आहे याची कोणालाही काही आयडिया नाहीये. मोठे मोठे पाईप, हे मोठे मोठे पाईप इथे आणून ठेवलेले आहेत, परंतु प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्ही ज्या वेळेला काम करत आहात ॲटलीस्ट अर्ध्या नंतर परत तुम्ही जो पुढचा रस्ता आहे तो पुढचा रस्ता तुम्ही परत चांगला करा. तर पुन्हा एकदा इथे आलेलो आहोत आपण, सरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा, काय माहिती द्याल,
हा, काहीच नाही.
किती दिवस चालणार काम? काही हरकत नाही,
हे आता वर्षभर चालणार आहे.
वर्षभर चालणार आहे. बरं, रस्ते असेच असतील का, काय वाटतं?
रस्ते असे नाही, आम्ही लवकरच काम करतो.
तर दादांनी माहिती देत आहेत की लवकर लवकर होईल तेवढ्या काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. बदलापूरमध्ये विकास खरंच आवश्यक आहेत, परंतु स्वप्नाली, पण त्याचबरोबर आपल्याला सामान्य जनता जी आहे त्यांना गैरसोय होणार नाही याची सुद्धा परिपूर्ण अशी काळजी घ्यायची आहे. तर थांबूया आपण इथे आता. हे बघा, मोठे मोठे जे पाईप्स आहेत ते आपल्याला दिसत आहेत इथे. संपूर्ण जो आपला कात्रप पासून घोरपडे चौक झाला हा जो रस्ता आहे एका सरांनी आपल्याला माहिती दिली आहे की 1 वर्ष काम चालणार आहे. असो बदलापूरकरांनो, 1 वर्ष आपल्याला चांगले रस्ते जे आहेत ते खोदलेलेच बघायला मिळणार आहेत असं वाटतंय. आता तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. हा एक गांभीर्याने घेण्यासारखा खरंच प्रश्न आहे. हा एक वस्तीचा मार्ग आहे जिथून वाहतूक येत असते, वाहतूक कोंडी होत असते. तर थांबूया आपण इथे, आता पुढे जातोय. आपण बघत आहात की 2 मिनिटं सुद्धा हा रस्ता स्थिर नाही आहे. रस्त्यावरून जे वाहनं जात आहेत ते चालूच आहेत, वापरता रस्ता आहे. एका चिमुकल्याने सुद्धा त्याचं मत आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्याला आपण फक्त प्रश्न विचारला की तुला काय वाटतंय, तर छोट्याशा बाळाने सुद्धा सांगितलंय की बदलापूरमध्ये खड्डे कमी, खड्डे जास्त आणि रस्ते कमी झालेले आहेत असं. धन्यवाद. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा नक्कीच मांडत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया खूप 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 महत्वाच्या असतात आपले बदलापूरसाठी, कारण हे तुमचं चॅनल आहे, आम्ही तुमच्यासाठी काम करतो. ज्या स्थानिक जनतेच्या समस्या असतात त्या प्रशासनापुढे पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो आणि वारंवार सांगते, त्यामुळे आम्हाला सुद्धा भरपूर अडचणी येतात, परंतु तुम्ही आमची ताकद आहात, त्यामुळे आम्ही हे प्रश्न जे आहेत दाखवत असतो. तर हा आहे तो भला मोठा रस्ता. तर काय बोलाल, बदलापूरमध्ये सगळे चांगले रस्ते खोदून असं करण्यात येत आहे.
हा, काय?
बदलापूरमधले जे चांगले रस्ते आहेत ते खोदून अशा पद्धतीचे करण्यात येत आहेत, खोदून ठेवलेत रस्ते. अडचण होते का रिक्षा चालवताना?
अडचण तर होतेच, पण काय करणार आता, त्याला इलाज नाही.
कुठेतरी एक भीतीही दिसते आपल्याला नागरिकांच्या मनामध्ये, आणि आहे खरंच ही भीती आहे, कोणी जास्त बोलायला तयार नसतं. ठीक आहे, तर मग बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. आणि जसं की मी वारंवार सांगितलं की बदलापूरचे दर्शकच आमची ताकद आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. धन्यवाद.